मित्रांनो, हे आमचे नात्याने पाहुणे बी आहेत आणि मित्र बी आहेत आणि दोस्त बी आहेत. तर तिथं आज काय होणार आहे, कसं होणार आहे, कशा पद्धतीने कार्यक्रम होणार आहे, हे भाऊ तुम्हाला सांगणार आहे. सांग, सांग.
आम्ही आता कंसरे गडावरती चाललो. तिथं आमच्या आदिवासी समाजामध्ये डोंगराचा कार्यक्रम होतो. दरवर्षाला कार्तिकमध्ये येतो, कार्तिक पौर्णिमाला येतो. तर मग आता आम्ही तिथं चाललो. तिथं आदिवासी समाजात सर्व प्रकारची परंपरा दिसतात आणि अंगामध्ये देव पण येतो. बस एवढे.
अंगामध्ये देव येतो मित्रांनो. आणि जिवंत उदाहरण म्हणजे आपला जो हार असतो लाकडाचा, त्या हारावर ते चालत्यात.
हा, हा. काट्यावरती चालतात.
त्या काट्यावर चालत्यात, ते तोंडात घेतात, काही करतात ते. तर मी तुम्हाला सर्व दाखवणार आहे, शेवटपर्यंत तुम्ही बघत राहा. हा चांगला म्हणजे एक नंबर कार्यक्रम आहे मित्रांनो. आदिवासी समाजाचा हा महाराष्ट्रात नंबर 1चा कार्यक्रम असतो आणि हा दरवर्षी असतो, ह्याच महिन्यात असतो मित्रांनो. तर मी आज जाणार होतो गावाकडे, पण मला या मित्रांनी सर्वांनी थांबून घेतलं. सोनू दादा, तुम्ही आजच्या दिवस थांबा म्हणले, कार्यक्रम बघा. मी कार्यक्रम बघणार आहे, पण तुम्ही बी नक्की बघा मित्रांनो. चला, जय आदिवासी.
जय आदिवासी.
चला मित्रांनो,
चला, कंसरे गडावर निघतो आपण आता. पूर्ण व्हिडिओ बघा नक्कीच तुम्ही. आदिवासी आदिवासी नृत्य आहे ते आमचं, वर्षातून एकदा येतं ते कार्यक्रम, कार्तिकच्या महिन्यामध्ये येतं ते. तर नक्की बघा तुम्ही आता शेवटपर्यंत.
चला मित्रांनो, खरंच बघा. असं आहे का? काय झालं रे?
काही नाही, इथं रस्त्यामध्ये कशी आजीला आम्ही मदत करत होतो.
असं आहे का?
आजी म्हणत होती, रस्ता कुठे जातो, जाऊ दे.
चला, चला, चला.
गगन साळू बरोबर गाडी चालवते.
तुझे शेंगावर घ्या. दमान जा रे, दमान जा रे. चला.
खूप लांबचा प्रवास आहे मित्रांनो. गाडी चलून चलून सर्व थकले आता, त्याच्यामुळं आता थोडं विश्रांती घेतली. आता इथून थोडं पुढे गेलं की गुजरात बाउंड्री लागणार आहे तुम्हाला. आम्ही गुजरात बाउंड्री बी दाखवू, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता आमच्या गाड्या कुठे रे गाड्या. हां बघा तिकडे गाड्या लावल्या, इथं मस्त आराम करतोय. काही कार्यकर्ते आमचे डोंगर बघायला गेले, जागा आहे का कुठं म्हणून. कुठे आहे ते डोंगर? डोंगर बी दिसत नाही ना रे.
दिसले का?
बघा ते डोंगरावर वर दिसतंय का तुम्हाला? हा बघा ते जागा बघायला गेले. आजचा मुक्काम आमचा इथे डोंगरमध्ये राहणार आहे मित्रांनो. ना आत राहिला नाही आमच्याकडे, ना पांग राहिला. आम्ही काही जाणलं नाही घरून, तसेच आलो आहेत. तिथे गेल्यावर बघू आता शेकोटी वगैरे आहे का, काय आहे का. आणि खूप मोठे चांगला कार्यक्रम आहे मित्रांनो. तुम्ही माझी इच्छा आहे की तुम्ही हा कार्यक्रम शेवटपर्यंत बघावं, कारण की आदिवासी समाज फक्त इकडेच आहे जळगाव जिल्ह्यामध्ये, धुळे जिल्ह्यामध्ये, साक्री, पिंपळनेर या साईडला आदिवासी एरिया म्हणजे खूप मोठा एरिया आहे आणि इकडे खूप मोठा कार्यक्रम असतो मित्रांनो. त्याच्यामुळं तुम्हाला म्हणतोय आपल्याकडे धाराशिव, बीड, लातूर, उदगीर इकडे आदिवासी समाज जास्ती नाही आहे. त्याच्यामुळं मी तुमच्यासाठी थांबलो आहे मित्रांनो. आणि तुम्ही बघा आजचा कार्यक्रम एक नंबर कार्यक्रम होणार आहे आणि चांगला होणार आहे, चांगल्या पद्धतीने होणार आहे. तुम्ही फक्त शेवटपर्यंत बघा आणि बघत राहा, एवढं मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. चला मग निघूया आता पुढं. बघा मित्रांनो, हवा इथून 58 किलोमीटर आहे. नवापूर 41, शिवटबारी 12 आणि कुडशी 0. आम्ही आता कुडशीमध्ये आहोत. बघ आता आम्ही इथं मस्त थंडीची टोपी घेतली मित्रांनो, थंडीची टोपी घेतली मस्त, थंडी वाजन म्हणून. बघा मी आता इथं जवळ आलो. आता इथून अजून किती किलोमीटर आहे अजून?
असं ते 30 एक किलोमीटर असेल.
30 किलोमीटर आहे मित्रांनो अजून. चला मग आता जाऊया आपण तिकडे कार्यक्रमाकडे. थंडी वाजली रे भाऊ.
देवाले काय काय लागे मना डोंगऱ्या देव, देवाले काय काय लागे मना डोंगऱ्या देव. जय
रेडी.
मराठी.
स्वागत आहे तुमचा आमच्या व्हिडिओमध्ये. आम्ही आता जातोय कंसऱ्या गडवर आणि आम्ही लय मजा करणार आहोत, कारण की आमच्या सोबत सोनू दादा आहे आणि आता अंधार पडला आहे म्हणून तो आता दिसत नाही तिकडं, कारण की मोबाईल आमच्याकडं आहे. म्हणून आता आम्ही सगळे मित्र मिळून आता जातोय तिथं आणि तुम्ही हे बघा, सोनू दादा आता आता आमच्या सोबत आलेला आहे, कारण की आम्ही आता कंसरेगड जातोय आणि तिथं लय मजा येणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ मध्ये शेवटपर्यंत बनून राहा, कारण की आदिवासीची संस्कृती, कारण की हा कंसऱ्यागड हा म्हणजे लय महत्वाचा आहे आमच्याकरता. म्हणून आम्ही या व्हिडिओसाठी तुमच्यासाठी लय महत्वाचा व्हिडिओ आहे. तुम्ही आमच्यासाठी शेवटपर्यंत बनून राहा, कारण की हा व्हिडिओ आदिवासी संस्कृतीचा. सॉरी, मला थोडा जमत, पण मी बोलायचा प्रयत्न.
बोला आदिवासी की जय.
तुला कसं वाटलं आमचा आदिवासी पट्टा?
मित्रांनो, आम्ही खरंच आता जंगलामध्ये रात्रीचे आता 9 वाजले मित्रांनो. हा डोंगर भाग आहे आणि विशेष म्हणजे आम्ही आता सुरत बाउंड्री लागली आम्हाला, गुजरात बाउंड्री.
मजात आहोत. असं.
आता आम्ही गुजरात बाउंड्री मध्ये गुजरात बाउंड्री क्रॉस केली आहे. तर तुम्हाला आम्ही आता उद्या दाखवू गुजरात बाउंड्री.
रात्री.
आता रात्री दिसू शकत नाही मित्रांनो, पण आम्ही तुम्हाला
तिथला कार्यक्रम रात्री दाखवू.
मला मराठी चांगली जमत नाही, म्हणून तुम्ही समजून घ्यावं आणि हा व्हिडिओ सोबत शेवटपर्यंत बनून राहावं अशीच विनंती आहे.
आमच्या आदिवासी पट्टी कशी वाटली?
आणि चला, तुम्हाला दाखवतो पुढे काय घडतो, कसं काय नाही. चला, बनून राहा व्हिडिओ सोबत. चला, let's go.
Let's go.
हे बरोबर सांगा दादा.
कानुड्या कानुड्या नाच मना डोंगऱ्या देव, जय आदिवासी.
जय
चला चला.
पुढे बघा.
बघा मित्रांनो, आमचा रात्रीचा प्रवास चालू आहे. आता आम्ही चाललो आता डोंगरे देवाला नमस्कार करायला. ए, दमानच घे आपलं, दमानच घे, दमानच घे, काय गडबड करायची नाही. नाही, दमानच जाऊ दे. दिसते, क्लिअर दिसते. बघा मित्रांनो, आता आम्ही चाललो आहोत, रात्रीची वेळ आहे. हे खास तुमच्यासाठी आम्ही ब्लॉग तयार करतोय मित्रांनो. कसे काय आहे, तुम्ही फक्त बघत राहा, एन्जॉय करत राहा. कानुड्या कानुड्या नाच रे मना डोंगऱ्या देव, नाच रे मना डोंगऱ्या देव. बघा मित्रांनो, रात्रीच जाऊ दे पुढे. बघा मित्रांनो, किती थंडी आहे, किती देवाचं स्मरण करताय मित्रांनो. बघा, चला.
रेलमध्ये येऊन गेले त्याला, रेलमध्ये आलं ते.
हो ना.
त्याने पहिले मॅप देख रे, दोन मॅप देख.
ये झाला मजा का जाते बेटा झाला.
हे त्याला काहीतरी शांत करायला काहीतरी असेल ना तुमच्याकडे. बघा मित्रांनो, आम्ही आता इथे पोचलेलो आहोत. तुम्ही बघू शकता, हे गाड्या आहेत. MH 15 लोक आहेत. एवढे लोक आले इथं. आता इकडून आता आपल्याला सरळ इथून 1 किलोमीटर इथून पाय पाय जायचे. तुम्ही बघू शकता, इथे प्रत्येकाने आपापले गावाचे लोक मिळून शेकोट्या बनवलेल्या आहेत मित्रांनो. हे बघा, अशा शेकोटी इथं.
आम्ही आलोय आता कंसर या गडावर. आता आपल्याला इथून जायचंय अजून 1 किलोमीटरवर पाय पाय जायचंय. अजून इथून लय लांब आहे, आपल्याला थंडीत जायचंय पाय.
इथून इथून खाली 1 किलोमीटर पाय पाय का?
किलोमीटर खाली आहे अजून.
खाली आहे का?
हा. इथं आपल्याला गाड्या इथंच लावायला लावले आपली.
हो हो बघितलं ना मी.
परिवार बघा कशी आहेत थंडीमध्ये गुण गुण त्यांच्या अंडू.
आमचे विशाल दा, आमचे.
बघा मित्रांनो, इथं बंदोबस्त कसा आहे भारी. Police, army. नाही नाही, उधर का नाही, उधर का नाही.
आलोय आता कंसऱ्या गडावर आणि इथं लय भारी मस्त मजा येते आणि तुम्हाला वारावाला आणि तुम्हाला दाखवतोय आता. तुम्ही या व्हिडिओमध्ये लास्ट तक बनून राहा, कारण तुम्हाला लय मजा येणार आहे आणि वारावालाचा कसा वारा येतो तुम्हाला लय भारी दाखवणार आहे. चला
दाखव, पुढं दाखव त्यांना, पुढं दाखव.
फोटो बघून घ्या पहिले.
नाही, असं दाखव ना, म्हणजे नाव दिसलं पाहिजे.
आदिवासी.
बघा मित्रांनो, आता इथं जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. तुम्ही बघू शकतात. बघा किती पब्लिक इथं जेवायला.
गेले पुढे ते.
बघा.
शॉट घ्या. बस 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 बस, थांबून घ्या.
हा नवीन.
चविष्ट जेवण आहे. देवाचा प्रसाद आहे हा. किती भारी लागतोय मित्रांनो. मी 3 वेळेस घेतला थोडा थोडा.
हा स्टार्ट.
हे काय विषय?
आहे संस्कृती आदिवासी.
संस्कृती म्हणजे?
म्हणजे पूर्वीच पै आहे निशाणी बाबा.
असे आहे का? म्हणजे बनवायचे का पहिले?
हा, पहिले बरोबर. आणि वारा उतरी मॅडम वा हे काय करा
गाणं लावून.
हे काय करा, हटकून तो गाणं लावा आणि शॉर्टकट बा. मी काय करा, बस येण्याचा हा करा, पण मी पहिलेच माफी मागली त्याला काय.